अं, बाई कसं आहे माहिती का, त्याचा योगच जुळून येऊ द्यावा लागतोय.
लग्न करतोस ना मी असं सोडून जाईनास ना?
आता एवढं भुजाड आलीस, लग्न झाल्यावर असंच करू लागल्यावर.
आमदा काही मिळवायचं खरं नाही.
हा, मग समजे आपल्याकडूनच मोडले का?
तुम्हाला काय करायचं? कामाशी काम ठेवा ना, लईच पंचायत असते.
पसंत आली सुरेश?
जरा जाडजूड आहे पोरगी.
मामी खात्या पित्या घरची पोरगी.
तात्या इकडे अहो, या इकडे घराकडे काय या बसा.
हा जातो आता घराकडे. हा थांब रे बापू.
अहो तात्या, मायला ह्या वयात असले काम करतात होय?
हा अरे कोण आहे मग घरी सांभाळायला?
हम्म
त्या पोराकडे बघलं तर पोरग तसलं सगळं माया जोरावर आहे.
बरोबर आहे तात्या. मात्र ह्या वयात काही लागलं गेलं हा फुकटाची हापतच आहे की.
फिर्या लई चोपड बोलायलास रे तू.
हा <laughs> झोपड्याचं काय तात्या त्याच्यात?
नाही नाही तुला रोज दोस्ताचा पुळका ये ना, कुठून घुसलाय करंट?
हा <laughs> अ, नाही तात्या.
काय लाजालास हा?
अ, <laughs>
बेसरम आहेस तुम्हाला माहित आहे. लग्न गिग्न करायलास काय दुसरं?
अ, नाही तात्या. अ, पण विषय लग्नाचाच आहे, पण पोरीच्या लग्नाचा विषय आहे तात्या.
हा हे बघ, तू हुंडा म्हणत असशील तर माझ्याकडे पैसेच नाही.
हुंड्याचं नाही तात्या.
हं
अहो आपल्या बंड्याला पिंकीचा हात द्यावा म्हणालो. अ, नाही म्हणजे तुम्हाला पसंत असेल तर करा.
तू काय मजा करायलास काय?
नाही तात्या, ह्याच्यात मजाक कसली? अहो एक ना एक दिवस तिचं लग्न करायचंच आहे. हा अहो, लोकाच्या दारात देण्यापेक्षा आपल्या घरात देतो की.
माय छान.
हा
हे बघ राजा पिर्या, मायला जिंकलाच बाबा तू.
हा
लगेच बातमी मामीला सांगतो. हा खरं बोलायलास की पण उच उचल डबा.
हो आणि एक नंबर. अहो, पण तात्या, अहो ओ तात्या, अरे च्या मायला हुंड्यात राहूनच गेले की.
सांगतो मी. अरे कुठं हो रे? अरे इथं गावात दुःखाचा क्षण आहे, काय कळते की नाही रे? कोणी बघा ना, कोणी बघ ना, सांग ना, तुराट्या सांग, लाकडं सांग. हा दुःखाचा क्षण हाय. हा मौत झाली या गावात. हा बघा ना, कोणी लाकडं कोण्या पोराला, कोणी तुराट्या. हा या जरा लवकर इकडे.
हो तात्या, अहो याचं असं कसं झालं?
हा ते रातच्याला पाणी पियाय म्हणून उठलं उठलं ते उठलंच. हा झटकाच होता, ते दररोजातच पडलं होतं. तरी बघ ह्याचे डोळे बी आहेत की नाही, ह्याच्या माईनं असा हात फिरला लगेच झाकली.
रे पोरो, अरे तुम्हाला म्हणलो ना रे लग्नाचा मांडव टाकायचा म्हणून. चला तिकडे घराकडं, काय टाइमपास लावला उग.
ए पोरा,
अरे काय तात्या, शाने सुरदे माणसं तुम्ही, चला ना चला.
याला बघा जरा.
हॅलो सका,
मी काय केलो मी काय केलो मी काय केलो? तर आता घरी वापस येतो का बघाच तुम्ही. ये नसता ना जा, तोंड काळा कर तिकडच. आता डायरेक्ट बायकोच घेऊन येतो.
आता काय करावं माय, याला काय झडपण आलं तर काय मारायला म्हणू लागले, याचं डोसकं लय खराब आहे. आता काय करत की पोरग.
बाई काय येडीबिडी झाली का काय बोंबलायला एवढी?
माय कसं करावं आता, काय करायला लेकरू?
काही नाही करत, येईन उगी बस तू.
जिम्मेदारी घेता?
ए बाई मी कशाला घेऊ?
मग कशाला म्हणला येईल म्हणून?
सापडलं काय रे?
नाही बा, तिकडं नदीकडे पळाले पळाले म्हणे लोक, तिकडे बघितलं नाही सापडलं.
अहो मग तुम्ही इथं काय करायला जावा की तिकडे नदीकडं, उडी बिडी टाकायचं लेकरू.
अरे काय डबर डबर लावली तू? हा जाऊ दे की मारू दे.
अरे काय फालतू बोलालास, एक लेकरू सांभाळणं होय ना रे. हा ए शिव्या जा त्याला बघून ये.
हा? वय वय, पण कुठे बघाव की?
अरे त्या माळाला बघ, त्या जाधवच्या खरबाला बघ की. पळ लवकर इकडे. शेतामध्ये औषधा औषधाचे डबे आहेत काय?
आहे ते की.
अरे येडी फेकून दे की मग, जा लवकर.
आता माय कायच करावं, म्हणले होते यांना तिथे औषधीचे डबे ठेवू नका म्हणून, कशाला ठेवले यांनी?
गलका करू नका, गलका.
आता त्याला पिलं तर काय करावं बरं?
आ वहिनी गलका करू नका, बीपी हाय होईल.
आता कसं करावं माय माय लेकराचं?
सूरजदा, हे सूरजदा, सूरजदा, हे सूरजदा, सूरजदा.
ए श्याम्या, तू इकडे कस काय?
मी येडा हो? नाही मी येडा हो काय?
काय झालं, असं का बोलायलास?
नाही अगोदर मला सांग, मी येडा वाटतो काय? येडा वाटतो?
नाही नाही, चल ये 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 इथं बस, आरामशीर बोल, काय झाले ते. बस बस बस, पाणी पी. घे.
आता सांग काय झालं?
सूरजदा, मी पहिल्याच गावात कोणाला काही बोलना आणि मग बोललेलं कोणाला काही पटना. कधी कोणाला बोलताना बघलास मला? नाही बघलास काय?
कोण काय म्हणलं तुला?
माझ्या बापानं समत्या गावासमोर मारले मला. कांड म्हणजे गावाले सगळे हसू लागले माझ्यावर.
असंच थोडी मारणार आहेत, तूच काय केलं असशील.
अरे दा, म्या काहीच केलं नाही. ते लग्नाचा मंडप घालायसाठी मी गावातले पोरं बोलायला गेलतो.
लग्न कोणाचं?
कोणाचं म्हणजे मव.
आणि हे कवा ठरलं?
पहिलंच ठरलं होतं, पण माझ्या बापानं हुंड्यासाठी अडून धरलं होतं. पण म्या त्या सोयऱ्याला डबल फोन केला आणि बोललो.
काय म्हणला मग सोयर?
डायरेक्ट दारात मांडव टाका म्हणला, डायरेक्ट लग्नात लावून देतो म्हणला.
श्याम, हे लोक आपल्या भोळेपणाचा फायदा घेतात आणि मग आपल्यालाच येड्यातून काढतात.
नाही नाही, डायरेक्ट मांडव टाका म्हणला.
अरे त्याच्या म्हणण्यानं काही होतंय का? हा, असं जर एका दिवसात मांडव टाकून लग्न लागले असते तर आमचे लग्न झाले नसते का? हे बघ श्याम, माझ्यासमोर बोललास ते बोललास, असं गाववाल्यासमोर बोलू नकोस. हा, अरे आपले मायबाप आहेत, त्याच्या समोर बोलायचं आणि मन मोकळं करायचं, कळ?
म्हणजे ते सोयरा मी मजा घेऊ लागला नाही,
अरे काय आता लग्न लावून देईल का पोरीसोबत?
म्हणूनच माझ्या बापानं मला मारलंय.
बरं आता जाय घरला जाय. हा, आणि मायबाप काय म्हणतात ते ऐकत जाय जरा. हा हा ये.
हो दादा, येतो दादा. दादा, मायच्यानं मला वाटूच लागलं तुझ्याकडे आला की समज बराबर होते म्हणून. येतो दादा, येतो येतो.
आईचं येड.
हे श्रीरंग, ये इकडे ये.
हा काय म्हणताय तात्या?
काय बोलणं नाही चालणं नाही.
हा बोलणं तर काय झालं?
झालं जेवण?
हो, तुमचं?
हो झालं, आताच झालं.
बर बर.
पोराचा काय विचार केलाय?
पोराचा सोडलं त्याच्या मनावर.
हो आता आपलं काहीच चालणार गेले, सगळं पोराचं चालायला.
हो ना, आता जमाना तसा निघाला.
पोरीचा कसा आहे संसार?
हा
हे पोरीचा संसार कसा चालाय म्हणलो.
पोरीचा होय, बरं आहे की, बरं आहे.
तात्या तात्या फोन.
हा, अरे तू बोल ना.
अरे तुम्हीच बोला हो.
हॅलो रघुनाथ. हो सूरज म्हणाले काय?
हा आहे ना, आहे ना. नाही जरा वय जास्तच आहे, पस्तीस छत्तीस. हा नाही नाही, माय बाप चांगले आहेत, पण काय करता, यसनीबाज पोरग, मटण दारू. हम्म. आ हे बघा, तुमची पोरगी काय आणि आमची पोरगी काय, हो हं सारखीच आहे ना. तुम्ही इकडला विचारा सोडून द्या. हं? हा तिकलेच बघा. ठीक
तात्या काय म्हणली?
आहे. कुठले सोय रे?
देशातली.
आ बाबा बाबा, हे लईच दूर गेले की रे.
आता ते रघुनाथ आमच्या जवळचा पाहुणा निघाला आणि त्याच्या पोराविषयी बोलत होता.
अरे मग बोलाव की तूच.
मामा मला त्याच्यातलं काय मातोडा कळतं, सोयरिकीची महेश दोनदा तीनदा मोडली होती.
नाही नाही, तू बरं केलास इथं आलास ते. हं? तू जाय आता.
तेवढा मोबाईल तर द्या माझं.
हा हे घे.
तात्या
हा
पक्क करसाल वाटलं.
<laughs> कसा आहे शिरण, आपण आधीपासूनच सत्यवचनी माणूस, आपल्यानं खोटं लपच ना.
ह्याच्यात सत्तर टक्के खोटं हाणलं असं वाटणार तुम्हाला?
तुम्ही का ताण आला? हा मागचं इसरला वाटालय.
तानाचा प्रश्न नाही तात्या, ती तुमची भावकी आहे म्हणून विचारलं.
अरे मग आमचं आम्ही बघू ना. हा
अहो येता का घरात?
बघा सत्य आहे, वाजला की भोंगा. चाले म्हटली शिकवायला.